आपलं निबार नाव असते.
निभार ना.
ती बघितलं का नाही?
काय आहे ते?
काय आहे? कोट आहे कोट. टाटा टाटा कंपनीचा कोट आहे. ती रतन टाटा आपलं.
ती मध्ये परवा कार्यक्रम झाला.
हा, आता तुम्हाला लागलं.
टाटा कंपनीचा ड्रेस आहे काय?
अहो सरपंच साहेब, तसं नव. टाटा टाटा रतन टाटा.
रतन टाटा.
हा, रतन टाटा.
बर.
4 दिवसापूर्वी त्यांचा कार्यक्रम झाला. काय अल्पशा आजाराने त्यांचा मृत्यू झाला.
बर.
माहिती तर आहेत का?
अरे बघाय पाहिजे.
अहो सरपंच साहेब, त्यो वाटाण्या त्यो फुटाण्या, तुम्हाला काय कळते का ना? आपल्या जगात चाललंय काय, नाव कुणाचं कुठं आहे, ही सुद्धा तुम्हाला माहिती नाही.
मी लंडनला होतो, त्यामुळं मला काय लय माहिती नाही.
नाही. अहो सरपंच साहेब, रतन टाटा मध्ये 4 दिवसापूर्वी अल्पशा आजाराने मृत्युमुखी झाले.
बर.
मग त्या सुतकातच मी तकडं होतो.
तिकडं होतं व्हय?
हा, ती सुतकात मला ती येता आलं नाही ती.
येता आलं नाही. बर.
ते आपलं निबार आपलं मालक असल्यामुळे येता आलं नाही हो.
बर.
हा, ती कोट ही सगळं त्यांची साफसफाई करायला लागते नाही मला.
कशाची?
त्यांची नव, कोट ही असं काढायचं घालायचे असं असते ती.
हा, कोट काढायची घालायची.
हा, त्यामुळे माझं गावावर लक्ष नाही, त्यामुळे मला येता आलं नाही.
माझं बी तसंच झालंय हो.
झालं वे.
हा.
बर बर, मग आपण असं करूया, आता आपण दोघं बी जरा थांबूया.
थांबूया की.
वाटाण्याच्या फुटाण्या हातात गाव देऊया की.
देऊया की.
काही जळलं तर जळू द्या एक बार.
जळू दे, काय नाही अडचण.
जळू द्या, जळू द्या.
जळू दे की.
बरं, आता असं करूया, नाही तर फोन उचला, फोन कोणा जर म्हाताऱ्या बिंत्र्याचा फोन उचला.
असू द्या जी माग परत ना.
नाही उचला की, कसं आहे अडथळा नको मोठ्या कामात.
नाही नाही नाही, जरा मध्येच ती.
लंडनला तुम्ही असताय, लंडनच्या म्हाताऱ्या बिंत्र्याचा फोन आला असेल उचला.
नाही नाही नाही, असू दे, जरा परत ना बघतो की.
बघताय काय?
हा.
बरं ठीक आहे, चेष्टा मस्करी आपली सगळ्यांची झाली.
चेष्टा मस्करी झाली.
लंडनला गेलं पाहिजे.
लंडनला जायला पाहिजे.
काय बिस्किट खायची नाही ती, बिस्किट खायची नाही ती.
वाटाण्या. अय फुटाण्या, जेवलाय का?
अर्धा अर्धा केलाय का काय तुम्ही व्हिडिओ? अर्धा अर्धा केलाय काय व्हिडिओ?
फुटाण्या,
अगं एक 14 मिनिट, 14 मिनिटाचा
काय खाल्लंयस का नाही?
होय, जेवून आलोय.
तसं एकदम एकदम जात नाही ग.
काय खाल्लंय?
परत गेल्यावर एक 14 मिनिटाचा
रताळ.
अरे घरात काय
केलाय आणि नंतर दुसरा करायला लवकर जात नाही तसं, म्हणून अर्धा अर्धा.
मग बोलाय काय झालंय तुम्हाला?
घरात काय
जाईल तयारी आहे तुम्ही माग.
14 मिनिटाचा झालाय.
कुणीकडे जायचं तयारी?
पण मी सगळं सगळं आहे माझं.
लंडनला.
बर, घरात काय असेल ती भाजी भाकरी खाल्ली, खाऊन आले.
बर, पोट भरलं नसेल आता.
अहो सरपंच, लंडनला बिस्किटाची फॅक्टरी तुमची बघाय नाही जायची.
हा. बर.
आपल्याला जायचं आहे ग्रहाव, मंगळाव मंगळाव.
ग्राव.
पैलवानाची तालीम बघितली पाहिजे.
जायचं आहे. होय.
पैलवान कुस्ती स्पर्धा जवळ आले, 4 दिवस महिन्याभरा येऊन ठेपलेले आहे. त्यासाठी काहीतरी बघितलं पाहिजे.
बघाय पाहिजे.
मग त्यासाठी आपण निघायला पाहिजे, जास्त वेळ घ्यायला नको.
निघूया घे, नको.
हा.
जादा वेळ गेला नको.
आपण आता सरळ मंगळाव.
लंडनला जाऊया. मंगळाव.
वाटाण्या फुटाण्या.
बोला.
गाडी घेऊन या.
हा, गाडी कुठं आहे आपली?
गाडी घेऊन या आपली MAD.
गाडी आहे की माग लावली.
पाणी आहे का त्यात?
अहो, MAD चौघ बसतील ना हो? का जोड्या माग काय?
ए फुटाण्या.
गाड्या हा हा.
गाडी आण, गाडी MAD. हो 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 हो. नाही, तुझ्या गाडीला लय स्पीड आहे आधीच MAD.
लय स्पीड.
नको नको. बर, गाडी आल्या.
होय.
बर.
आता आपण एकामेका बसूया. हे एकामेका नव, एकामेकाच्या माग बसूया.
सरपंचाला जागा ठेवली पाहिजे मोर.
नाही नाही, तुम्हीच बसा पुढं.
अहो, गावचा सरपंच म्हटल्यावर आपल्याला सीट मोहर दिली पाहिजे.
नाही, गा गा जागा ठेवूया आपण. तिघाधी एकामेका पुढे बसूया आणि ती पुढं बारकी जाळी असते का, यात बसूया सरपंचाला.
हा, त्यात घालूया त्याला. होय होय, त्यातच घालूया.
आणि सरळ मंगळाव.
मंगळाव.
जाऊ दे गाडी. फुटाण्या बसलोय आम्ही. सरपंच साहेब, बसा जाईत पुढे.
बसली घे.
हा, फुटाण्या, जाऊ दे गाडी.